अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थाच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला आणि आजच्या दिवसाला सुरुवात करूया. तर आज आहे नऊ डिसेंबर आणि येत्या काही दिवसारोजी आपली दत्त जयंती जवळ येत आहे. तर दत्त जयंतीनिमित्त काही करायच्या सेवा आहेत, तर ती तर त्या सेवा मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत, सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. दत्त महाराजांची सर्वात मोठी सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायण. तर दत्त जयंतीच्या सात दिवस अगोदर आपल्याला हे पारायण करायचं आहे आणि दत्त जयंती दिवशी त्या पारायणाची सांगता करायची आहे. तर आणि आज आज नऊ डिसेंबर, तर आजपासून आपल्याला या पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायणाची मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची, पूजेचे रूल आणि अटी कशा आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आपल्याला ज्या दिवशी पारायण करायचं तर त्याच्या एक दिवस अगोदर आपल्याला ती रूम पूर्ण स्वच्छ करून घ्यायची आहे. ती रूम पुसून काढायची आहे आणि त्या दिवशी आपल्याला चार कुत्र्यांना आणि एक गाईला चाणके चारायचे आहेत, म्हणजे छोटे छोटे नैवेद्य चारायचे आहेत. त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला ही पूजा करायची आहे. तर सकाळी लवकर उठायचं, शुद्ध मनाने आपल्याला ही पूजा करून घ्यायची. पूजा कशी मांडायची तर चला बघूया. तर एक पाट किंवा चौरंग घ्यायचा. चौरंगावर आपल्याला द दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती या दोन्हीपैकी एक ठेवायचं. तर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो ठेवा किंवा मूर्ती पण ठेवली तरी पण चालेल. सर्वात अगोदर आपल्याला गणपतीची म्हणजे सुपारीची पूजा करून घ्यायची आणि गणपतीची पूजा करून झाल्यानंतरच आपल्याला या पारायणाच्या पूजेला सुरुवात करायची. आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. कलशात पाणी ओतायचं, त्यात हळदी कुंकू अक्षदा एक रुपयाचं नाणं दुर्वा टाकायच्या. नंतर त्याच्यावर आंब्याची डहाळी किंवा आंब्याची पानं लावायची आणि वरती एक नारळ ठेवायचं. आणि आपलं आपण जो कलश ठेवला त्या कलशाला खालून वरती पाच कुंकवाच्या अशा पाच रेषा ओढायच्या असतात. तर त्या पाच रेषा मी इथे ओढून घेतलेल्या आहेत. आणि आपल्याकडे जो ग्रंथ आहे गुरुचरित्राचा तर तो ग्रंथ तिथं ठेवायचा आणि त्याची पूजा करायची. तर हे पारायण आपल्याला सात दिवस करायचं असतं. तर सात दिवस काही रूल किंवा काही नियम व अटी असतात, तर आपल्याला त्या अटीचं पालन करायचं असतं. तर त्या अटी काय असतात, तर कांदा लसूण खायचा नाही, कां कांदा लसूण वर्ज्य करायचं, परस्त्रीच्या हातचं खायचं नाही, फक्त आई किंवा बहीण यांच्या हातचं खायचं, आपली सीमा ओलांडून दुसरीकडे जायचं नाही, सात दिवस कोणालाच वाईट बोलायचं नाही. तर दुपारचे बारा ते एक या काळात पारायण करायचं नसतं. तर बारा ते एक हा गुरुदेव दत्ताच्या भिक्षेची वेळ असते. तर यावेळेस श्री गुरुदेव दत्त भिक्षेसाठी गेलेले असतात, तर यावेळेस आपल्याला ते, ते पारायण करायचं नसतं, नाहीतर आपण इतर कोणत्या पण टाईमला पारायण करू शकतो. पारायण करायच्या अगोदर गोरखष्ट धर्मस्तोत्रम या मंत्राचं पठण करायचं, गायत्री मंत्राची एक माळ जाप करायची, तारक मंत्र म्हणायचं, श्री गणेश स्तोत्रम म्हणायचं, आपल्या कुलस्वामिनीचा मंत्र एक माळ जाप करायचा. तर आपल्याला पारायणाच्या अगोदर ह्या सर्व सेवा करून घ्यायच्या आहेत आणि नंतरच आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे.
तर आपल्याला पहिल्या दिवशी एक ते सात असे अध्याय वाचायचे आहेत आणि इथून पुढं आपल्याला किती दिवस आणि किती अध्याय वाचायचे आहेत तर ही संपूर्ण माहिती त्या ग्रंथामध्ये दिलेली आहे. तर आपल्याला असं संपूर्ण पारायण करून घ्यायचे. नंतर आपल्याला पारायण करून झाल्यानंतर आरती करायची, प्रसाद दाखवायचा आहे आणि प्रसादसुद्धा तोच दाखवायचा आहे की त्यात कांदा लसूण नसेल आणि आपल्या घरच्या स्त्रियांनी बनवलेला असेल. तर हे पारायण करायला बसल्यास दोन तीन दिवसांनी आपल्याला खूप त्रास होतो. आपल्याला असं वाटतं आपण हे पारायण नसतं केलं तर बरं झालं असतं. तर आपण याच्याकडे दुर्लक्ष करायचं, कारण की हे असं घडणारच असतं. आपल्या बाजूला जी निगेटिव्हिटी असते ना, तर ती आपल्याला ह्या पारायण करायला अडथळे आणते आणि ती निगेटिव्हिटी आपल्याला हे पारायण करून देत नाही. तर नंतर नंतर दोन तीन दिवस निघून जातात आणि नंतर लगेच सात दिवस होतात आणि नंतर आपल्याला असं वाटतं आपण पारायण करायला तर आत्ताच बसलो होतो आणि लगेच सात दिवस झाली पण. तर हे सात दिवस खूप लवकर निघून जातात, पण मध्ये दोन तीन दिवस जे अडथळे येतात ना, तर आप आपण त्या अडथळ्यांकडे लक्ष द्यायचं नसतं, आपण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं असतं. पारायण वाचायच्या अगोदर घोर कष्टोद्धारम स्तोत्रम वाचायचं असतं आणि पारायण झाल्यावर क्षमा अपराध स्तोत्रम वाचायचं. ज्या घरात हे पारायण सुरू असतं तर त्या घरात सात दिवस दत्त महाराजांचा वास असतो. तर आपण दत्त महाराज आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन दर्शन देतात, पण आपण त्यांना काही ओळखू शकत नाही. ते सात दिवस आपल्याला खूप कठोर असे पाळावे लागतात. त्या सात दिवसात आपल्या तोंडातून एकही वाईट शब्द नाही निघाला पाहिजे. आपल्याला याची दक्षता घ्यावी लागते. तर दत्त महाराज आपल्याला कोणत्याही रूपात येऊन आशीर्वाद देऊन जातात, पण आपल्याला ते कळत नाही. यासाठी आपण सर्वांशी प्रेमाने बोलायचं आणि सर्वांसोबत नीट वागायचं असतं. जर जी अशक्य गोष्ट असते तर ती गोष्ट आपल्याला पाहिजे असते, तर ती गोष्ट शक्य होऊन आपल्याला मिळतेच. आणि दत्त महाराजांचा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर वास असतो आणि सदा आपल्या पाठीवर आशीर्वाद असतो. तर ह्या पारायणाचे खूप महत्त्व आहेत आणि ते हे पारायण तेवढंच कडक आहे. आपण ते नेमधर्म धरून केलं तर खूपच सोपं जातं. तर काही जण म्हणतात जाऊ द्या, पारायणाचे खूप अटी, खूप रूल, खूप नियम आहेत, तर आप आपल्याकडून एवढं कुठं व्हायचं. तर माझं मत असं आहे, केलं ना तर सर्व होतं, पण आपण ते मनातून केलं पाहिजे. तर आजचा व्हिडिओ एवढाच. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही कुठं चुका वाटल्या असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.